कोणताही पद हा मोठा किंवा छोटा नसतो, तरी मी काँग्रेस पक्षाचा मागील 30 वर्षापासून कट्टर कार्यकर्ता आहे. तरी मला असं वाटतं की मला खरा न्याय आज 30 वर्षानंतर जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण साहेब, जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे यांनी जसं एक मातीपासून घडा बनवतात पाणी पिण्यासाठी, तसा यांनी एक कार्यकर्त्याला बघून आम्हाला पाणी पिण्याचा मातीमधून उचलून घडा बनवलेला आहे आम्हाला. तर आम्हाला याचा अभिमान आहे आणि आमचे शिल्पकार राजेशजी पावडे यांचा खूप खूप धन्यवाद करतो एवढ्या मोठ्या पदावर त्यांनी माझी नियुक्ती केल्याबद्दल. आणि मी मागील 30 वर्षापासून काम करत राहिलेलो आहे, पण मला काळ्या कोळशामधून उचलून सोनं बनवण्याचं काम हे माननीय जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे आणि जिल्ह्याचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब यांच्यामुळं झालेलं आहे. म्हणून यांचा खूप खूप आभारी आहे आणि मी सदैव काँग्रेस पक्षासाठी एकनिष्ठ काम करत राहीन आणि मी सगळ्यांचा आभार मानतो, मित्र बंधू भगिनींचो. आणि मला असंच राजेशजी पावडे साहेबांचा, खासदार साहेबांचा आशीर्वाद राहो हीच देवाचरणी मी आशीर्वाद घेतो. मी सतत प्रभागामध्ये अब्दुल सत्तार साहेब माजी महापौर, आता महानगर अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्येही प्रभागामध्ये काम केलेलं आहे. आणि आजपर्यंत मी विविध समाजातील 210 लोकांना घरकुल पास करून देण्यात आलेले आहे माझ्यातर्फे. आणि ब्लड डोनेटचे मी माझे 6 कॅम्प झालेले आहेत आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम केला आहे. पूरग्रस्त लोकांसाठी मी अन्नदानाचे वाटप केलेले आहे. अजून करोना काळामध्ये सुद्धा किटांचे वाटप करताना मला सुद्धा कोरोना झाला होता. मी 10 दिवस क्वारंटाईन होतो. तरी हा माझा काम नसून काँग्रेस पक्षाचा काम होता. काँग्रेस पक्षामुळेच मला ताकद भेटली, म्हणून मी माझ्या प्रभागामध्ये सतत काम करत आलेलो आहे.